नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव, अशीच आत्ता संपूर्ण महाराष्ट्राची मनोअवस्था आहे. कारण टाळ मृदुंगाच्या गजरात, ज्ञानबा तुकारामच्या जयघोषात सगळे वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी त्या पंढरीच्या दिशेने निघाले आणि हा अनुपम सोहळा आत्ता उभा महाराष्ट्र अगदी डोळे भरून पाहतोय. डोळ्याचं पारणं फिडेल असाच हा सगळा जो सोहळा असतो तो आत्ता सुरू आहे. आणि वारी पलीकडची वारी आपण साप्ताहिक विवेकच्या डिजिटल वारी यातून अनुभवत आहोत. वेगवेगळे उपक्रम आपण सध्या सुरू केलेले आहेत. आणि वारी पलीकडची वारी म्हणजे नेमकं काय, तर वारीमध्ये सगळ्या दिंड्या, सगळ्या पालख्या जात असतात, पण त्याचबरोबर कोणी पर्यावरणाच्या, निसर्गाच्या रक्षणासाठी एखादा उपक्रम सुरू करतो, कोणी वारकऱ्यांच्या आरोग्यासाठी काही वेगवेगळे कॅम्प लावले जातात, असं त्याचबरोबर समाज प्रबोधन होईल असे वेगवेगळे विषय या वारीमध्ये पाहायला मिळतात. आणि त्यांच्याशीच आपण या डिजिटल वारीच्या निमित्ताने बोलणार आहोत. आणि आज सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे निसर्गाचा. प्लॅस्टिक थर्माकॉल कचरा मुक्त दिंडी म्हणजेच निसर्गवारी हा एक विषय आहे. आणि प्रशांत अवचट आता आपल्या सोबत आहेत. नमस्कार प्रशांत सर.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि आजच्या आमच्या डिजिटल वारीच्या निमित्ताने तुमचा उपक्रम आम्हाला जाणून घ्यायचा आहे. तर निसर्गवारी म्हणजे नेमकं काय आहे?
प्रथमतः हा जो विषय आहे तो मला वारीची परंपरा आमच्या घराण्यामध्ये फार पूर्वीपासूनची आहे. माझे वडील वारकरी होते. माझ्या वडिलांनी वयाच्या अठ्ठ्याहत्तर वर्षापर्यंत वारी केली आणि वडील गेले त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की तू आयुष्यात कितीही मोठा होशील पण वारी सोडू नकोस. आणि मग त्यानंतर मी जो वारीत जात राहिलो त्यावेळेस अशा काही गोष्टी लक्षात आल्या की अरे याच्यामध्ये खरंच दोष कुणाचा आहे?
म्हणजे निसर्ग जो आहे, वारी एक पंचवीस तीस वर्षापूर्वी पण होती आणि वारी पंचवीस तीस वर्षानंतरही असणार आहे. पण पंचवीस तीस वर्षापूर्वीच्या वारीमध्ये एकही प्लास्टिकची पिशवी नव्हती, एकही थर्माकोलचं ताट नव्हतं, एकही सिल्वर कोटिंगची पत्रावळी नव्हती आणि ती खऱ्या अर्थानं निसर्ग वारी होती. आज वारी पुढे निघून गेल्यानंतर त्या गावामध्ये टनेजवर हा कचरा गोळा होतो आणि हा कचरा निसर्गात विघटन पावत नाही. तिथे जी एक केमिकल प्रक्रिया घडते त्याच्यातून कॅन्सर सारखे आजार हे माणसाला होतात. मग हे सगळं जे वारीमध्ये पाहिलं मी, तर त्यावेळेस लक्षात आलं की याच्यावर काहीतरी केलं पाहिजे आणि मग त्याच्यावर आम्ही अभ्यास सुरू केला की किती पत्रावळी किंवा किती प्लास्टिकच्या पिशव्या ज्या आहेत त्या वारीमध्ये वापरल्या जातात. म्हणजे एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो की प्रत्येकाच्या मनामध्ये श्रद्धा आहे, भक्ती आहे, त्या माऊलीला भेटण्याची एक आतुरता आहे आणि हा प्रत्येक माणूस हा श्रद्धेपोटी माऊलीच्या दर्शनाला येतो. माऊलीचे चार थांबे असतात, म्हणजे सकाळी न्याहारी, दुपारचं जेवण, संध्याकाळची न्याहारी आणि रात्रीचा मुक्काम. तर या चार ठिकाणी माऊली थांबते. त्यावेळेस आसपासच्या जवळजवळ साठ सत्तर किलोमीटरच्या एरियातून लोक मिळेल त्या वाहनानं दर्शनाला येतात. अगदी बैलगाडीपासून तर truck, tractor, cycle, two wheeler हे सगळी वाहनं घेऊन लोक माऊलीच्या दर्शनाला येतात. मग प्रत्येक माणसाच्या मनामध्ये श्रद्धा आहे, माऊलीला काहीतरी अर्पण करायचं आणि मग तो अर्पण जे करतो ती भक्तिभाव तर आहेच आहे, पण त्याच्याबरोबर हार, नारळ, फुलं, अगरबत्ती या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी तो माऊलींच्या पादुकांपर्यंत नेतो. पण या नेतो कशामध्ये? तर कॅरी बॅग मध्ये.
हम्म.
त्या अर्पण केल्यानंतर ती कॅरी बॅग कचरा म्हणून टाकून देतो. प्लस हा माणूस घरी जाताना प्रसाद घेऊन जातो, तोही कॅरी बॅग मध्ये. मग आम्ही याचा अभ्यास केला की एका दिवसाला आठ ते दहा लाख कॅरी बॅग वारी मार्गावर वापरल्या जातात. मग पहिल्यांदा ह्या कॅरी बॅग जर बंद करायच्या असतील तर त्याच्यासाठी काहीतरी कृती कार्यक्रम जो आहे तो कृती कार्यक्रम राबवला पाहिजे आणि तो कृती कार्यक्रम आम्ही राबवला. मी विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं एखादी समस्या लक्षात आल्यानंतर त्या समस्येच्या मुळापर्यंत जाऊन त्याला पर्याय काय, तर तो पर्याय शोधणं गरजेचं आहे.
मग आम्ही काय केलं की वारी मार्गावर जे कोणी पानफुल विक्रेते आहेत, जे पानफुल विकतात, ही अतिशय साधी माणसं आहेत की ज्यांचं दिवसाचं उत्पन्न जे आहे चारशे पाचशे रुपये असतं आणि त्याच्यावर त्यांची गुजराण चालते. हे पानफुल विक्रेते जे आहेत, या पानफुल विक्रेत्यांचा वर्कशॉप करणारी वारी मार्गावरची आमची पहिली संघटना आहे.
अच्छा.
म्हणजे या लोकांना आम्ही एकत्र केलं, त्यांना खुर्च्यांवर बसवलं, त्यांना चहा पाजला आणि त्यांना हा सगळा विषय जो आहे तो इकॉनॉमी म्हणून समजून सांगितला की तुम्ही कॅरी बॅग घेता, त्या कॅरी बॅगची किंमत, एक शंभर कॅरी बॅगचं बंडल घेतात त्याची किंमत, मग त्याच्याऐवजी तुम्ही पाच किलो रद्दी विकत घ्या, त्या रद्दीचे छोटे छोटे तुकडे करा, तेही रद्दी तुम्हाला विकत घ्यायची नसेल तर तुम्ही ज्या झाडाची पानं मोठी आहेत, समजा वडाचं झाड असेल, पळसाचं झाड असेल किंवा केळीच्या पानाचे तुकडे करा आणि त्याच्यावरनं पानफुल द्या.
हम्म.
आता याच्यामध्ये झालं काय, त्या लोकांचा जो खर्च होत होता कॅरी बॅग विकत घ्याय घेण्यासाठी तो खर्च पूर्ण बंद झाला. आज वारी मार्गावर तुम्ही जर आलात तर तुम्हाला पंच्याण्णव टक्के पानफुल विक्रेते हे कॅरी बॅग तुम्हाला देणार नाहीत, ती कॅरी बॅग तुम्हाला कुठेही दिसली नाही. म्हणजे आज आम्ही वारी मार्गावरची पानफुलसाठी येणारी कॅरी कॅरी बॅग जी आहे ती पूर्णपणे आम्ही बंद केलेली आहे.
वा. दादा, तुम्ही मूळचे कुठले आणि तुमची टीम कशी आहे? म्हणजे आता हे काम करायचं तर अर्थातच तुमच्यासोबत काही लोक लागतील, तर ती टीम कशी आहे आणि तुमच्याविषयी पण जाणून घ्यायला आवडेल.
मी राहतो शिरूरमध्ये, माझं गाव श्रीगोंदे तालुक्यात येळपणे आहे. माझी स्वतःची गोशाळा आहे, मी शेतकरी आहे आणि या वारीमध्ये जवळजवळ आमची साडेतीनशे ते चारशे जणांची टीम असते.
वा.
आमचं तीन भागामध्ये काम चालतं. एक पहिलं काम जे आहे ते वारीच्या पुढे चालतं की ज्याच्यामध्ये प्रबोधन केलं जातं, की म्हणजे शाळा असतील, कॉलेजेस असतील, ग्रामसभा असतील, त्या गावातली गणेश मंडळ असतील, अन्नदाते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, या सर्वांना या प्रश्नाचं स्वरूप जे आहे हे किती मोठं आहे हे सांगितलं जातं.
हम्म.
म्हणजे आज आम्ही जो सर्वे केला त्याच्यातून असं लक्षात आलं की आज शेकडो जनावरं जी आहेत ती वारी मार्गावर मृत झालेली आहे. आता ही कशामुळे मृत झाली, तर थर्माकोलच्या प्लेटमध्ये अन्न खाल्लं, ते अर्धवट अन्न तसंच टाकून दिलं गेलं. सिल्वर कोटिंगच्या प्लेटमध्ये अन्न खाल्लं, ते अन्न तसंच अर्धवट टाकलं गेलं.
वारी पुढे निघून गेल्यानंतर तिथे जी काही जनावरं येतात ती जनावरं त्यांना काही हात नाही येत, त्यामुळे त्या प्लेट सहित ते खातात आणि हे थर्माकोल प्लास्टिक त्यांच्या पोटात गेल्यामुळे अशी जनावरं जी आहेत ती मृत झालेली आहे. मग जे हे सगळं जे दाहक आहे हे आम्ही त्यांना सगळ्यांना समजून सांगतो. हे पहिल्या याच्यात हे प्रबोधन होतं. दुसरी टीम जी असते ती प्रत्यक्ष दिंड्यांमध्ये जाऊन प्रबोधन करते की ज्याच्यामध्ये कीर्तनकार, प्रवचनकार, दिंडी चालक, मालक या सगळ्यांना भेटून त्यांचं प्रबोधन होतं. आणि तिसरी जी टीम आहे ती टीम वारी पुढे गेल्यानंतर ज्या दिंड्यांनी या पळसाच्या पानाच्या पत्रावळी वापरलेल्या आहेत त्या पत्रावळी संकलन करणे असं काम तिसरी टीम करते.
अच्छा, म्हणजे पूर्ण टीम वर्क जे आहे ते तुमचं ठरलेलं आहे आणि त्या त्या पद्धतीने तुम्ही ही निसर्गवारी जी आहे ती पुढे नेत असतात. तुम्ही स्वतः वारकरी आहात आणि तुम्ही अनेक वर्षांपासून वारी करताय, तर एखादा लक्षात राहिलेला अनुभव?
आता ज्या विषयासाठी खरं तर काम करतोय याची सुरुवात जी झाली ती कशी झाली, तर सासवडला ज्या वेळेस वारी येते तर दिवेघाट चढून आम्ही वर आलो आणि तिथे एका शेताच्या बांधावर बसलो. त्या शेतामध्ये तो शेतकरी कुळवणी करत होता आणि त्याची दोन मुलं आणि त्याची पत्नी या तिघांचं काम काय चालू होतं तर कोणीतरी पलीकडच्या बाजूला जेवण दिलं होतं आणि त्या ज्या पत्रावळी आहेत थर्माकोलच्या सिल्वर कोटिंगच्या पत्रावळी त्या सगळ्या उडून त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये येत होत्या.
हम्म.
आणि ते जे कुटुंब आहे म्हणजे त्या शेतकऱ्याची पत्नी आणि ती दोन मुलं यांचं काम काय तर त्या सगळ्या पत्रावळी ते गोळा करत होते, बांधावर नेऊन ठेवत होते, त्याच्यावर दगड ठेवत होते. पुन्हा जोराचा वारा आला की पुन्हा त्या पत्रावळी उडून त्या शेतामध्ये येत होते. माझ्या मनात प्रश्न आला की खरंच यांचा याच्यात दोष काय? आणि हे जे थर्माकोल किंवा प्लास्टिक हे निसर्ग चक्रात जसं विघटन पावत नाही तसं ते जमिनीमध्ये जर गाडलं गेलं की ती जमीन नापीक होते.
हम्म.
मग ह्या सगळ्या विषयावर काम केलं पाहिजे. तर मग याला पर्याय जो आहे तो याला पर्याय दिला पाहिजे. तर याला पर्याय काय की जे तुकोबारायांच्या काळात वापरलं जायचं, जे माऊलींच्या काळात वापरलं जायचं, ते म्हणजे निसर्ग निर्मित पळसाच्या पानाची पत्रावळी.
अच्छा.
की आजपर्यंत पळसाच्या पानाच्या पत्रावळीवर जेवण केल्यानंतर कुणालाही कुठल्याही प्रकारचा अपाय झाला नाही असं एकही उदाहरण नाही. दुसरी गोष्ट, पळसाच्या पानावर जेवण करून ते तुम्ही तसंच टाकून दिलं तर साधारणतः पंधरा ते अठरा दिवसात ती पत्रावळ कुजून त्याची माती होते, त्याचं खत होतं. निसर्गात कुठलाही अवशेष मागे शिल्लक राहत नाही. याच्या उलट थर्माकोल आणि प्लास्टिक सातशे ते साडेसातशे वर्ष जमिनीत तसंच राहतं. तिसरी गोष्ट, ती पत्रावळ जनावरांनी खाल्ली तर ती निसर्गातून आलेली आहे, पानांपासून बनलेली आहे, त्यामुळे जनावरांना ती अन्न म्हणून उपयोगी पडते, जनावरांना कुठलाही त्याच्यापासून अपाय होत नाही. आणि सगळ्यात महत्वाची चौथी गोष्ट की तुम्ही ज्यावेळेस पळसाच्या पानाची पत्रावळ वापरता त्यावेळेस ती तुम्हाला धुवायला लागत नाही.
हम्म.
आमचा वारी मार्ग जो आहे हा दुष्काळग्रस्त पट्टा आहे, त्यामुळं एक स्टीलचं ताट आणि एक वाटी जर धुवायची म्हटलं तर दोन लिटर पाणी लागतं. आणि वारी संपूर्ण वारी मार्गावर शासन पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करतं. आता पाच लाख लोक दुपारी आणि पाच लाख लोक रात्री भोजन करणार असतील आणि त्या सगळ्यांनी जर स्टीलची ताटं वापरली तर किती लाख लिटर पिण्याचं पाणी हे आम्ही वेस्टेज करणार आहोत. बरं, हे पाणी जे आहे हे नुसतं आम्ही जमिनीत सोडणार नाही, तर त्याच्यासाठी डिटर्जंट वापरायला लागतंय, कारण त्या ताटामध्ये मी तेलकट काहीतरी खाल्लेलं असतं, म्हणजे त्याच्यामध्ये डिटर्जंट लावल्याशिवाय ते ताट निघत नाही. म्हणजे पुन्हा ती जमीन जी आहे ती जमीन दूषित होते. म्हणून संत विचार जो आहे की या सगळ्याचं मूळ कुठे जातं की माणूस ज्या ज्या वेळेस संत विचारांपासून दूर गेला त्या त्या वेळेस तो समस्याग्रस्त झालेला आहे.
हम्म.
मग संत विचार काय? तर संत विचार आहे की चराचं रक्षण झालं पाहिजे. आता हे चराचर म्हणजे काय आहे? तर डोळ्यांना दिसणारे न दिसणारे, म्हणजे किडा मुंगी पासून ते सर्व जीव जंतू या सर्वांचं रक्षण झालं पाहिजे. आणि या सगळ्यांचं रक्षण व्हावं म्हणून परमेश्वरानं माणसाला बुद्धी दिली. ती बुद्धी कशासाठी दिली की सारासार विवेक बुद्धी, ज्याचा ज्ञानेश्वरीमध्ये उल्लेख आढळतो, सारासार विवेक बुद्धी की चांगलं काय, वाईट काय, काय करावं, काय करू नये. आणि म्हणून तुकोबारायण म्हणतात की वृक्षवल्ली आम्हा सोयरे. बघा शब्द किती महत्वाचा आहे. तुकोबारायांनी काय म्हटलंय, वृक्षवल्ली म्हणजे लता, पशु, पक्षी, प्राणी, झाड, वेली, हे कोण आहेत आमचे सोयरे. सोयरे म्हणजे नातेवाईक. हे आमचे नातेवाईक आहेत. आमचा त्यांच्याशी तशा पद्धतीचा व्यवहार झाला पाहिजे. आणि आज आपण स्वार्थापोटी या पूर्ण निसर्गाला ओरबाडायला लागलेलो आहोत. आणि त्या आपण समस्याग्रस्त झालेलो आहोत. त्यामुळं पुन्हा एकदा संत विचारांकडे जाण्याची गरज आहे.
वा, खरंच म्हणजे एखादा विचार मनात येणं आणि तो कृतीत उतरवणं हे खूप गरजेचं असतं आणि ते काम तुम्ही केलंय आणि निसर्गाचं रक्षण करताय किंवा संत विचार जो होता त्या पद्धतीची वारी तुम्ही आज पुढे नेताय. खरंच तुमचं काम खूप मोठं आहे आणि त्याला सलाम. रामकृष्ण हरी.
एक आतापर्यंत आमचं हे पंधरावं वर्ष आहे. या चौदा वर्षामध्ये आम्ही आठ कोटी पळसाच्या पानाच्या पत्रावळी वितरित केल्या, त्या वापरलेल्या पत्रावळी संकलित केल्या आणि त्या पत्रावळीचं देशी गाईचं शेण आणि गोमूत्र वापरून त्याचं कंपोस्ट खत बनवलं आणि ते कंपोस्ट खत वारी मार्गावरच्या शेतकऱ्यांना मोफत वितरित केलं.
वा वा
म्हणजे वारी मार्गावरच्या कचऱ्याचा प्रश्न शून्य करणारं हे अभियान आहे.
वा.
मला वाटतं जे जे कुणी अन्नदाते आहेत त्यांना खरंच पुण्य पदरात पाडून घ्यायचं असेल तर त्यांनी सिल्वर कोटिंग, प्लास्टिक, थर्माकोलची पत्रावळ वापरू नये आणि वारकऱ्यांचं आरोग्य आणि निसर्गाचं आरोग्य हे दोन्हीही गोष्टी महत्वाच्या आहेत आणि संत विचार जो आहे तो महत्वाचा आहे. आपण सगळे वारकरी आहोत आणि या वारीमध्ये कुठल्याही प्रकारे कुणालाही कशाचाही अपाय होणार नाही याची सगळ्या वारकऱ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. खरंच निसर्गाचं आणि वारकऱ्यांचं आरोग्य तुम्ही जे म्हणालात ते खरंच खूप महत्वाचं आहे आणि तो विचार तुम्ही आणि तुमची संपूर्ण टीम करतेय हे खरंच खूप छान आहे आणि हे लोकांपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. मला वाटतं तुमचं काम खरंच खूप मोठं आहे, तुमच्या कार्याला सलाम. आणि आपण असं कायम म्हणतो की वारी म्हणजे संस्कृतीचं आणि संस्कारांचं एक चालतं बोलतं विद्यापीठ आहे. त्यामुळे या विद्यापीठात एकदा तरी प्रवेश सगळ्यांनी घ्यायलाच हवा आणि हे सगळं जे काम आहे तुमच्यासारखी मंडळी करतायत ते पाहणं हे सुद्धा मला वाटतं खूप महत्वाचं आहे.
उत्स्फूर्तपणे ज्यांना कुणाला या विषयात काम करायचंय त्यांनी नक्की आमच्याशी संपर्क करा. माझा नंबर देतो, nine double eight one zero four nine four three eight, nine double eight one zero four nine four three eight. आपण नक्की आमच्याशी संपर्क करा आणि या पांडुरंगाच्या चाललेल्या सेवेमध्ये आपण सहभागी व्हा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
नक्की. खूप खूप धन्यवाद दादा.
रामकृष्ण. येस.
खरंच वारीचा अनुभव एकदा तरी का घ्यायला हवा, तर मला वाटतं हे त्याचं कारण आहे. कारण इतके वेगवेगळे उपक्रम काहीही गडबड गोंधळ न होता या संपूर्ण कालावधीत होत असतात आणि आपल्या साप्ताहिक विवेकच्या डिजिटल वारीच्या निमित्ताने आपण असेच वेगवेगळे उपक्रम जाणून घेणार आहोत. त्यामुळे साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.